नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा हप्ता जो काही सप्टेंबरचा हप्ता होता तो हप्ता येण्यासाठी जर पाहिलं तर जी आर निर्गमित करण्यात आलेला होता आणि दोन तीन दिवसामध्ये खात्यावरती पैसे जमा होतील असं सुद्धा सांगण्यात आलेलं होतं. परंतु त्याचंच नोटिफिकेशन जर पाहिलं तर काल पाहिलं त्याच्यामध्ये तर दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजनेचे जे काही दीड हजार रुपये आहेत ते जे काही पात्र महिला आहेत त्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. स्क्रीनवर तुम्ही पाहू शकताय की हे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये जमा झालेले आहेत, अशा पद्धतीनं पाहू शकता. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गणना केली जात होती ते म्हणजे ई के वाय सी केल्याशिवाय पैसे पडणार नाहीत असं काही नाही आहे. ज्या दिवसापासून ई के वाय सी सुरू झालेली आहे तेव्हापासून दोन महिन्याच्यापर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. दोन महिन्यामध्ये तुम्हाला ई के वाय सी करून घ्यायची आहे. ई के वाय सी करत असताना सध्या तरी पाहिलं तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्व्हर डाऊन असेल, तांत्रिक अडचणी आहेत, त्याच्यामध्ये जे काही वडिलांचं आधार नंबरचा ओ टी पी असेल, त्यांच्या विधवा असतील तर त्यांच्यासाठी कुणाचा टाकायचा, मुल मुलगी जर ही असेल, एकल मुलगी असेल म्हणजे वडीलचे वडील वगैरे वारले असेल तर कुणाचा टाकायचा, मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये सध्या तरी अडचणी सुरू आहेत. नवीन अपडेट आल्याच्या नंतर त्याचा आपण अपडेट पाहणारच आहोत. अशा पद्धतीचे हे मुख्यमंत्री लाडक्या बहिणीचं जे काही पंधराशेचं सप्टेंबरचा हप्ता जमा झालेला आहे, हे छोटंसं अपडेट होतं, ते देण्यासाठीचा हा व्हिडिओ बनवण्यात आलेला होता. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.